नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज एक ऑगस्ट म्हणजेच साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस. त्यांच्या जन्मदिनी सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला, त्यांच्या साहित्याला माझा मानाचा जय भीम. तर जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात का रुतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निघ बाहेरी, घे बिनीवरती घाव, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव. असं तडफदार काव्य लिहिणारे शाहीर सम्राट, असं आपलं शाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आज यांचा जन्मदिवस आहे. आणि महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर आदी पुरोगामी विचारांच्या या महामानवांचा आदर्श घेणारे साहित्य सम्राट म्हणून अण्णाभाऊ साठे यांना ओळखलं जातं. तर हे अण्णाभाऊ साठे त्यांचा जन्म आज म्हणजे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली त्यांचे वडील भाऊ सिदोबा साठे आणि आई वालुबाई यांच्या पोटी झालेला आहे. त्यांचं गाव वाटेगाव, खरं मूळ गाव त्यांचं कुरुंदवाड आहे, परंतु साहित्यामध्ये ग्रंथांमध्ये त्यांचं वाटेगाव, जिल्हा सांगली आणि तालुका वाळवा हे त्यांचं मूळ गाव आहे. आणि वारणेच्या खोऱ्यात म्हणजे हा त्यांच्या जीवनाचा जो पहिला टप्पा आहे तो वारणेच्या खोऱ्यात पददलितांच्या वस्तीत, अर्थात मातंग समाजामध्ये त्यांचा जन्म झाला, त्यामुळे पददलितांच्या गावकुसाबाहेरच्या वस्तीत त्यांचं बालपण आणि वेठबिगारीचा पिळवणुकीचं झालेलं हे कुटुंब, पिळवणुकीने त्रस्त झालेलं हे कुटुंब भाऊ साठेंचं. त्यांना तीन अपत्य, त्यात मोठे म्हणजे अण्णाभाऊ. तर त्यांचं मूळ मुख्य नाव म्हणजे खरं नाव तुकाराम आहे, परंतु जेव्हा ते कम्युनिस्ट वा कम्युनिस्ट पक्षाच्या चळवळीत गेले मोठेपणी, त्यावेळेस त्यांच्या नामांतर होऊन ते अण्णा नाव लागलं. तर हे तुकाराम भाऊ लहान असतानाच त्यांना आई वडील चाकरीवर असताना छोट्या भावंडांना सांभाळण्याची जबाबदारी आल्यामुळे त्यांचं शिक्षण जरा उशिराच चालू झालं. बरं, हे शिक्षण तरी कसलं, त्यांचं नाव त्यांनी गावच्या शाळेमध्ये घातलं. अर्थात त्यावेळेस दलितांची अवस्था म्हणजे वर्गाबाहेर शिकायचं. एक दिवस कसा बसा वर्गात वर्गाबाहेर शिकून आल्यानंतर फक्त अक्षर ओळख त्या दिवशी, आणि ह्या अक्षर ओळखीनंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा ते शाळेत गेले त्यावेळेस त्यांना जे मास्तर होते, अर्थातच कुलकर्णी मास्तर त्यांनी उशिरा गेल्यामुळे आलास का तुक्या मांग असं म्हणून त्यांनी छडी त्यांना फेकून मारली आणि मारल्यानंतर ती छडी चुकून त्यांनी जी शाळेबाहेर धूम ठोकली ते परत कधीही शाळेत आलेच नाही. तर असा हा त्यांचा शालेय प्रवास फक्त दीड दिवसांचा. आणि ह्या दीड दिवसांच्या शालेय प्रवासातच त्यांनी नुसत्या अक्षर ओळखीवर मुंबईत आल्यानंतर सिनेमांचे पोस्टर्स वगैरे वाचून बाराखडी जोडून जोडून एक तो महान लेखक होतो आणि महान मोठा साहित्य सम्राट होतो. तर अशी ही अण्णाभाऊ साठेंची जीवनाचा हा पहिला टप्पा. तर ह्या पहिल्या टप्प्यामध्ये काय झालं की ह्या वेठबिगारीला, चाकरीला, पिळवणुकीला, छळणुकीला कंटाळून खेड्याकडून शहराकडे चला हा जो संदेश आहे बाबासाहेबांनी दिलेला, त्याप्रमाणे हे अनेक दलित कुटुंब खेडी सोडून अस्पृश्यतेला कंटाळून, पोट उपासमारीला कंटाळून मुंबईचा रस्ता धरला. बरं, मुंबईला येण्यासाठी त्यांना पायपीट करावी लागली. म्हणजे वाटेगाव ते मुंबई हे जे अंतर आहे हे चारशे किलोमीटर अंतर त्यांनी सगळ्या कुटुंबाने चालत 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 काढलेलं आहे. आणि दर मजल दर करीत दोन महिने चारशे किलोमीटरचा हा प्रवास त्यांनी केलेला आहे. मग वाटेमध्ये त्यांनी सगळी कामं केलेली आहेत, म्हणजे रस्ते झाडणे किंवा कोळसा वेचणे किंवा बूट पॉलिश करणे किंवा कुत्रा सांभाळणे किंवा वॉर्ड बॉय म्हणून काम करणं, असं कामं करत करत त्यांनी मुंबईला आले भायखळ्याच्या चांदबिबी चाळीमध्ये आणि तिथे ते मोरबागेमध्ये कामाला लागले, मोरबाग मिलमध्ये कामाला लागले. आता वयाच्या खेळण्या बागडण्याच्या वयामध्ये पूर्ण कामासाठी संघर्ष, जगण्याचा संघर्ष जो त्यांचा चालू झाला तो अगदी म्हणजे शेवटपर्यंत त्यांचा हा संघर्ष चालू होता. आणि मग त्यांना या मुंबईच्या नगरीमध्ये सिनेमाची पोस्टर थिएटरवर जी असायची ते ते पाहत पाहत ते पाहत असत आणि त्याच्यातून त्यांचं काव्य त्यांच्या मनाला स्फुरत गेलं, त्यांना कथा सुचत गेल्या आणि एक मोठा साहित्यिक यातूनच जन्माला आला. आणि आपल्याला माहित आहे की त्यांना साहित्य सम्राट असं का म्हणतात, कारण त्यांनी अशा अनेक कथा कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्यांच्या कथांना म्हणजे फकीरा कादंबरी आहे त्याला उत्कृष्ट कादंबरीचं महाराष्ट्र सरकारचं अवॉर्ड मिळालेलं आहे. आणि या फकीरा कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण असं म्हणून त्यांनी अर्पण केलेले आहे. तर असे हे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे काही कथासंग्रह आहेत, तर त्यांची नावं अशी आहेत. खुळवाडी, खुळवाडी झाल्यानंतर बरबाद्या बंजारी, त्याच्यानंतर निखारा, चिराग नगरीची भूत, लाडी, फरारी, कृष्णाकाठच्या कथा, त्याच्यानंतर पिसाळलेला माणूस वगैरे वगैरे ह्या कादंबऱ्या त्यांच्या अतिशय प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यानंतर वैजंता, अलगूज, वैर, गुलाम, मास्तर, मंगला, चिखलातील कमळ, पाखरं, संघर्ष, रानगंगा, वारणेचा वाघ वगैरे त्यांची जी धुंद कळ्यांचा फुलांचा धुंद कळ्यांचा सुगंध असा त्यांचे अनेक कादंबरी कथासंग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. अनेकांना त्यांना महाराष्ट्र सरकारचा अवॉर्डही मिळालेला आहे. आपल्याला सांगितलं फकीरा सहा कादंबरींवर त्यांनी मराठी हिंदी चित्रपटांची निर्मिती सुद्धा त्यावेळेस केलेली आहे. त्यावेळेस त्यांनी अल्प मोबदल्यामध्ये हे आपलं साहित्य विकलेलं आहे. तर असे अण्णाभाऊ साठे यांचं जीवन हे गरिबीतून शोषितांच्या पिळवणुकीतून चाललेलं असतानाच त्यांच्या त्यांचं लग्न कोंडाबाई यांच्याशी झालेलं होतं आणि मुंबईत आल्यानंतर त्यांनी दुसरा विवाह जयवंताबाई यांच्याशी केलेला होता आणि त्या सामाजिक चळवळीमध्ये त्या काम करत होत्या. तिथे काम करत असताना पुन्हा एकदा त्यांना उपासमारीला तोंड द्यावं लागलं. ते काही दिवस व्यसनाधीन व्यसना व्यसनाने त्यांना ग्रासलेलं होतं, म्हणून पुन्हा ते सगळं कुटुंब घेऊन वाटेगावला आलेले आहेत. वाटेगावला आल्यानंतर त्यांनी नातेवाईकांच्या तमाशा फडात काम केलेलं आहे आणि ह्या तमाशा फडात काम करत असताना सांगलीला ना क्रांतिसिंह नाना पाटील यांची स्वातंत्र्य चळवळीतली पत्री सरकार म्हणून चळवळ चालू केलेली होती आणि ह्यामध्ये त्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांचं भाषण ऐकून ते प्रेरित झाले आणि त्यात त्या संग्रा संग्रामात त्यांनी उडी घेतली. आणि त्याच वेळेस आपल्याला माहित आहे की रेठरे गावचे ते नाना क्रांतिसिंह नाना पाटील यांनी इंग्रजांची जी नोटा भरून आलेली वॅगन रेल्वे ती फोडली होती आणि तिथे इंग्रजांनी छापा टाकून अनेक कार्यकर्त्यांना पकडलेलं होतं. त्यावेळेस ते भूमिगत झाले आणि पुन्हा पळून पुन्हा एकदा ते मुंबईत आले आणि ह्यावेळेस मुंबईत आल्यानंतर त्यांनी माटुंगा लेबर कॅम्प इथे त्यांनी आश्रय घेतला, कारण अनेक दलित कष्टकरी पीडित कामगार तिथे राहत असत. तिथे मात्र गेल्यानंतर त्यांची लेखणी खऱ्या अर्थाने फुलली आणि त्यांनी विचार संघर्ष विचारांचा जो संघर्ष आहे की दलित आणि उच्च प्रतीचा जो कामगार आहे यामधला संघर्ष त्यांनी पाहिला आणि संघर्ष पाहिल्यानंतर त्यांची जी लेखणीने साहित्याने जी सुसाट वेग घेतला तो मगाशी वाचून दाखवल्याप्रमाणे तुम्हाला की सगळा जो कादंबरीचा ह्याचा लिखाणाचा त्यांनी अफाट पसारा त्यांनी लिहिला आणि हे जे साहित्य आहे हे सर्वांना त्यावेळेस आवडू लागलं. त्यानंतर अमर शेख म्हणजे हा ही जी पिचलेली जनता आहे कष्टकरी कामगारांची, त्यासाठी त्यांनी लाल बावटा ह्याची निर्मिती केली आणि ह्या लाल बावटा ह्या मध्ये शाहीर अमर शेख आणि सदा गवाणकर यांच्याबरोबर त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि रस्त्यावर चौकामध्ये जिथे जिथे ते जातील तिथे तिथे कामगारांच्या शोषितांची पीडितांची व्यथा त्या त्यांच्या पोवाड्यामधून ते सांगू लागले आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी दळून काढला आणि कम्युनिस्ट पक्षाच्या ते पक्षामध्ये सामील झाले. श्रीपाद डांगे जे कम्युनिस्ट पक्षाचे अधिकारी होते, नेते होते, त्यांच्यामध्ये सामील झाले. तिथे गेल्यानंतर त्यांना कम्युनिस्ट पक्षाचा हा कार्यकर्ता एवढा मोठा आहे, अर्थातच जो देश आहे रशिया, कम्युनिस्ट पक्षाचा तो आधार, तिथे त्यांना बोलावणं आलं आणि रशियाला ते त्यावेळेस गेलेले आहेत. रशियाला गेल्यानंतर लेनिन चौकामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा त्यांनी म्हटलेला आहे. आता रशियामध्ये गेल्यानंतर त्यांना रशियन लोकांना ती भाषा कळावी म्हणून त्यांनी दुभाषी रशियन सरकारने त्यांना दिलेला होता आणि त्यांचं जे काव्य आहे, शिवाजी महाराजांचा पोवाडा आहे, तो रशियन भाषेमध्ये त्यावेळेस दुभाषाने त्यांना भाषांतर करून सांगितलेलं होतं. म्हणजे अशी त्यांची जी कीर्ती होती की संपूर्ण कथा, कादंबऱ्या, लेखणी, काव्य, त्याच्यानंतर पोवाडे, त्याच्यानंतर त्यांनी केलेलं दुसरा पोवाडा म्हणजे बंगालमध्ये हे झालेलं होतं, काय बरं, दुष्काळ पडलेला होता आणि ह्या दुष्काळात अनेक लोकांची हानी झालेली होती, उपासमार झालेली होती, त्यावरही त्यांनी पोवाडा लिहिलेला होता, कादंबरी लिहिलेली होती, कथा लिहिलेली होती. तर अशा प्रकारे त्यांचं जे जीवन आहे हे संपूर्ण अनुभवलेलं होतं. म्हणजे ते जसे जगले, कारण दलित पीडित छळ पिळवणुकीने कष्टकऱ्यांनी जसं जगले होते तसेच ते लिहित गेले लिहित गेले आणि ह्या लिखाणानेच त्यांना साहित्य सम्राट ही पदवी त्यांना मिळालेली होती. आणि अशा वेळेस भारत सरकारने त्यांची दखल घेतली आणि दलित साहित्य संमेलन एकोणीसशे अठ्ठावन्नला होतं, त्यावेळेस त्यांना अध्यक्ष म्हणून नेमलेलं होतं. म्हणजे वाटे वारणेच्या खोऱ्या दऱ्या खोऱ्यामध्ये गावकुसाबाहेर जन्मलेला एक पीडित दलितांचा मुलगा आज एक साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो. ही फार मोठी बाब, ही फार मोठी त्यांची उत्क्रांती, फार मोठी उडी त्यांची होती. आणि ह्या उद्घाटनपर भाषणामध्ये त्यांनी हृदयस्पर्शी भाषण केलेलं होतं. तर ते असं की झाडाखाली, एका झाडाखाली तीन दगडांची चूल मांडून आपल्या बायका मुलांना भात शिजवून घालणारा दलित, शोषित, पीडित, कष्टकरी असतो आणि त्याचा कुटुंब व्यवस्थेवर विश्वास असतो. परंतु ह्या भांडवलशाही व्यवस्थेने, वर्णाश्रम व्यवस्थेने त्यांच्या जी चूल आहे ती जर घराबाहेर म्हणजे वस्तीबाहेर झाडाखाली टाकलेली आहे तर तो कसा जगेल? पण तरीही तो जगतोय. कारण श्रमिकांचं जे कार्य आहे आणि उच्च पदाधिकाऱ्यांचं जे कार्य आहे ह्यामध्ये जी तफावत आहे ती त्यांनी पाहिलेली होती. ते असं म्हणतात की खाणीत काम का काम करणारा जो कामगार आहे तो कधी स्फुर स्फोट करेल आणि कधी त्याच्या देहाच्या चिंधड्या होतील हे माहीत नसतं, तरीही तो ते काम करत असतो, सुरुंग पेरण्याचं काम करत असतो. विजेचे मनोरे त्यावर तारा जोडणारा जो असतो कामगार, तो वरती चढून त्याला माहीत असतं की कधीतरी शॉक लागणार आहे आणि मी वरून मरून पडणार आहे, हे त्याला माहीत असतं.
दगडी रस्ते तयार करणारे जे कामगार असतात, खडी फोडणारे, त्यांना माहीत माहीत असतं की कधीतरी उन्हाचा झटका लागून, कधीतरी तळमळून, तहानेने भुकेने व्याकुळ होऊन जीव मरणार, तरी तो धाडसाने तो मृत्यूला स्वीकारत ते काम तो करत असतो, असं शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी म्हटलेलं आहे. परंतु शेअर मार्केटचा भाव कोसळला, शेअर कोसळले म्हणून पैसे बुडाले, त्याच्यात लावलेले पैसे बुडाले म्हणून हार्ट अटॅक येऊन जो बिझनेसमॅन मरतो त्याचं मरण आणि ह्या कष्टकऱ्यांचं मरण या जमीन आसमानाचं अंतर आहे. तो कधीही मरणाला घाबरत नसतो, फक्त तो कष्ट करत असतो, श्रम करत असतो. आणि म्हणून पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर तरलेली नसून कष्टकऱ्यांच्या, दलितांच्या, श्रमकऱ्यांच्या तळहातावर पेललेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांचे खडक म्हणजे खडकामधून जो पाझर फुटतो, पाण्याचा पाझर फुटतो, तसं हा घाम निथळत, स्वतःचा घाम निथळत रक्त सांडून तो काम करत असतो. त्यामुळे लिहिणाऱ्यांनी म्हणजे साहित्यिकांनी लिहिताना, दलितांविषयी लिहिताना ते अनुभवावं, जवळून पाहावं, ते सोसावं आणि मग लिहावं, असं त्यांनी फार हृदयस्पर्शी भाषण त्यांनी केलेलं आहे. आणि हे भाषण फार त्यांचं प्रसिद्ध झालेलं आहे, कारण ते तसे जगलेले होते, तसे ते त्यांनी आयुष्य पूर्ण वाहिलेलं होतं. तर अशा प्रकारे त्यांचे जे कार्य चालत असताना बलराज सहानी यांच्यासह त्यांना परदेशात बोलावलेलं होतं, कारण बलराज सहानी हे सुद्धा ते कम्युनिस्ट पक्षाचे चांगले चाहते होते. त्यावेळेस त्यावेळच्या राजकारण्यांनी त्यांचा विजा आणि त्यांना जे दिलेलं अनुदान होतं ते वेळेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं नव्हतं, कारण का एक दलित कामगार कष्टकरी यांची दखल त्यावेळेस घेतलेली नव्हती. म्हणून त्यांचं बलराज सहानी बरोबर परदेशामध्ये त्यांचं जे भाषण होणार होतं ते त्यांचं त्यावेळेस हुकलेलं होतं. म्हणजे कितीही तुम्ही शिकून मोठे व्हा, साहित्य सम्राट व्हा, परंतु भारतीय वर्णा वर्णाश्रम व्यवस्था आहे ती ही त्यांचं जे कौशल्य आहे ते कसं चिरडून टाकतं हा त्याचा मोठा पुरावा आहे. त्याच्यानंतर त्यांनी मॅक्झिम गॉर्की यांचं वाचन केलेलं होतं, ह्या साहित्यिकाचं वाचन केलेलं होतं. आणि त्यांनी गॉर्की म्हणजे सत्य आणि ते कटू सत्य, आणि हे सत्य लिहित असतानाच एक गावकुसा बाहेरचा मातंग समाजाचा एक दलित मुलगा एवढा मोठा साहित्य सम्राट झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांचं जे कार्य आहे ते खूप मोठं आहे. बरं, एवढं सोसून सुद्धा, एवढं हाल सोसून सुद्धा त्यांच्या साहित्यामध्ये कुठेही आक्रस्ताळेपणा नाही किंवा समाज व्यवस्थेवर ताशेरे ओढलेले नाही. तर आपल्या समाजालाही व्यवस्थित जगण्यासाठी चांगलं खाणं पिणं मिळावं, राहण्यासाठी चांगला निवारा मिळावा, ह्यासाठीही ते झटत होते आणि यासाठीही ते कार्य करत होते. म्हणजे स्वातंत्र्य चळवळीतही ते कार्य करत होते, त्यानंतर गोवा मुक्ती संग्रामातही त्यांनी कार्य केलेलं आहे, त्याच्यानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही त्यांनी काम केलेलं आहे. कारण आपल्याला माहित आहे की खेड्याकडे खेड्याकडून गावाकडे जी मंडळी येत होती, पददलित मंडळी येत होती आणि ते गिरणोदयात म्हणजे गिरण गावामध्ये जिथे सगळ्या मिल्स, कापड मिल ज्या होत्या, मोरबाग मिल असेल किंवा स्प्रिंग मिल असेल, कोहिनूर मिल असेल, अशा अनेक कापड गिरण्यांमध्ये स्थिरावली होती ही मंडळी. आणि तिथे येत असताना पोटाच्या टिचकी भरण्यासाठी त्यावेळेस आपली जी बायका मुलं आहेत ती गावाकडे सोडून येत होती, काही जण घेऊन येत होती आणि इथल्या बाजूच्या दलित गलिच्छ वस्तीमध्ये, झोपडपट्टीमध्ये ती राबत होती आणि कष्ट करत होती. त्यावेळेस त्यांना ही छक्कड म्हणजे छक्कड हे वाङ्मयातील एक प्रकार आहे तो त्यांना सुचलेला होता आणि ही जी छक्कड आहे ती त्यांची आजही अजरामर झालेली आहे. ती म्हणजे माझी मैना गावावर राहिली, अर्थात महाराष्ट्राला उद्देशून ते म्हटलेलं आहे, किंवा ज्या आपले कुटुंब कबिला मुंबईला गावाकडे सोडून इथे कष्ट करायला आले आलेले आहे असा द्वयर्थी आहे ती छक्कड. आणि माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, असं म्हणून त्यांनी ती छक्कड लिहिलेली आहे आणि गायलेली आहे. आणि ही ह्या चक ही छक्कड ही आजही प्रसिद्ध छक्कड आहे आणि जसंच्या तसं वर्णन त्यांनी भोगलेलं आहे ते त्यांनी त्यामध्ये लिहिलेलं आहे. तर आपल्याला माहित आहे की साधी माणसं हा जो चित्रपट आहे, मला वाटतं त्यात कोण सूर्यकांत वगैरे जे कलाकार आहेत, जयश्री गडकर, तर तो ह्या ह्याच्यावरच असा आधारित आहे की शेतीला कंटाळून म्हणजे वेटबिज वेटबिगारीला कंटाळून जेव्हा शहरामध्ये माणसं येतात आणि ह्या दलदलीमध्ये राहतात, कामगार मिलमध्ये काम करून झोपडच्या जवळच्या झोपडपट्टीमध्ये स्थिरावतात, त्यावेळेस तेही जगणं किती अवघड असतं. आणि त्यापेक्षा त्यांना असं वाटतं की माझा गावच बरा, त्याची आठवण, त्या महाराष्ट्राची, त्या काळ्या आईची, जमिनीची आठवण त्यांना सतत येत असते. तर असं भावस्पर्शी जी छक्कड आहे ती सुद्धा त्यांनी लिहिलेली आहे. तर असे हे अण्णाभाऊ साठे यांना साहित्य सम्राट अशी पदवी मिळालेली आहे. कारण एकोणीसशे दोन हजार मला वाटतं अकराला त्यांना त्यांच्या जयंती दिनी म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार अकराला भारत सरकारने त्यांचं टपाल तिकीट त्यांच्या चित्रातच टपाल तिकीटही काढून त्यांचा गौरव केलेला आहे. आणि ह्या त्यांची साहित्य लोकांनी लगोलग स्वस्तामध्ये विकलेलं आहे, त्यांना परत त्याचे मोबदला मिळालेला नाहीये, त्यांचे पैसे परत मिळालेले नाहीयेत आणि पुन्हा ते कर्जाच्या खाली ते दबलेले आहेत आणि त्यामुळे ते जास्त ते व्यसनाधीन झालेले होते. आणि व्यसनाधीन झालेले असताना गोरेगावमध्ये ते राहत असताना त्यांना शाहीर विठ्ठल उमप त्यांना भेटायला येतात आणि त्यांना सांगतात की कलाकारांना सुद्धा निवारा मिळतो, भारत सरकारकडून निवारा मिळतो, तर तू त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. परंतु व्यसनामध्ये एवढे गुरफटले होते की त्या कुठल्याही विचार न करता, कुठलंही मानधन न घेता पुन्हा एकदा त्या दारिद्र्य अवस्थेत, व्यसनाधीन अवस्थेतच त्यांचा मृत्यू गोरेगावात त्यांच्या राहत्या घरी झालेला आहे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली. तर असा हा महान सम्राटाची जी दयनीय अवस्थेत मृत्यू झाला त्याचं खूप दुःखद म्हणजे वाईट वाटतं अशा मोठ्या कलाकाराचं. जर तो वर्णाश्रमाधिष्ठित समाजाचा, जर तो वरच्या वर्गाचा जर तो एखादा लेखक असता, कादंबरीकार असता, साहित्य सम्राट असता तर त्याला असं मरण आलं असतं का? ही एक चिंतनाची गोष्ट आहे, विचार करण्याची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या त्यांच्या ह्या जयंती दिनी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या कार्याला, त्यांच्या त्या संपूर्ण साहित्याला मी अभिवादन करते आणि आपणा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देते. असं बोलून मी थोडक्यात त्यांच्या जीवनाचा आढावा घेऊन मी माझं जे बोलणं आहे त्यांच्याविषयीचं ते इथे संपवते. दोन शब्द. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.